नमस्कार, पुष्पाज खमंग किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत जगभरात सर्वात लोकप्रिय अशी बटर चिकन रेसिपी. दिल्लीतील मोती महलपासून ते पंजाबी ढाब्यापर्यंत ही रेसिपी लोकांच्या हृदयात बसली आहे. क्रीम, बटर आणि स्मोक दिलेली एकदम खमंग अशी ही डिश तुमचं मन नक्कीच जिंकून घेणार. भारताच्या दिल्लीतील मोती महल या प्रसिद्ध रेस्टॉरंटमध्ये एकोणीसशे पन्नासच्या दशकात उरलेले तंदुरी चिकन वाया जाऊ नये म्हणून त्याला टोमॅटो बटर फ्रेश क्रीमच्या ग्रेव्हीमध्ये शिजवण्यात आले आणि त्यातूनच जन्माला आले मुरग मखनी म्हणजेच आपले बटर चिकन. आज ही डिश जगभरात सर्वाधिक लोकप्रिय इंडियन डिश म्हणून ओळखली जाते. यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी सोबत दिली आहे. आता प्रथम चिकन स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. चिकन धुण्यासाठी थोडे मीठ किंवा व्हिनेगर वापरावे म्हणजे चिकन अगदी स्वच्छ होते व त्याला वाससुद्धा येत नाही. आता ह्या चिकनला फर्स्ट मॅरिनेशन करून घ्यायचे आहे. यामध्ये मीठ, हळद, आले लसूण पेस्ट, लिंबूचा रस घालून चांगले मिक्स करून अर्धा तास ठेवायचं आहे. असं केल्यामुळं चिकन चांगले नरम होते. ही फर्स्ट मॅरिनेशनची स्टेप अजिबात चुकवू नका. या मॅरिनेशनमुळे आले लसूण चिकनच्या आतपर्यंत जिरते, त्यामुळे चिकन नरम होते. लिंबाच्या रसामुळे चिकन अधिक कोमल होते. आता हे अर्धा तासासाठी झाकून ठेवूया. अर्धा किलो टोमॅटो घेतले, पाव किलो कांदा, पंधरा वीस काजू, लाल तिखट, तेजपत्ता, दालचिनी, मोठी इलायची, हिरवी इलायची, चार पाच लवंग घेतले, चार पाच मिरी घेतले आणि बटर घेतले. आता गॅसवर जाड बुडाची कढई ठेवून यामध्ये चार टेबलस्पून बटर टाकून घेऊया आणि एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. हे चांगले विरघळले की कट केलेला कांदा टाकून चांगलं परतून घेऊया. या कांद्यामुळे बटर चिकनला गोडसर चव येते. आपल्याला या कांद्यातील फक्त कच्चेपणा काढायचा आहे. आता यामध्ये एक हिरवी मिरची व एक लाल मिरची कट करून घालायची आहे. हे ऑप्शनल आहे पण यामुळे चव वाढते. आता यामध्ये मसाले टाकूया. प्रथम तेजपत्ता घालून चांगले परतून घेऊया. आता यामध्ये लसूण टाकून घेऊया. लसूण चांगला परतला गेल्यावर यामध्ये मोठी इलायची व हिरवी इलायची टाकून घेऊया. यामुळे बटर चिकनचा स्वाद खूपच भारदार होतो. या पाठोपाठ काळी मिरी, लवंग, दालचिनी टाकून चांगले परतून घेऊया.
आता हे चांगलं परतलं गेलेलं आहे. यामध्ये कट केलेला टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो बटर चिकनचा आत्मा आहे, त्यामुळे ग्रेव्ही लालसर आणि त्याची चव टँजी आणि रिच होते. आता हे टोमॅटो पण चांगले परतून यामध्ये आलं आणि त्यापाठोपाठ काजू घालून घेऊया. काजू ग्रेव्हीला रिच, क्रीमी आणि हॉटेल स्टाईल जाड टेक्स्चर देतात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे कारण आपण मॅरिनेशन मॅरिनेशनमध्ये मीठ टाकलं आहे आणि नंतर टेस्ट करून सुद्धा आपण टाकू शकतो. आता मीठ टाकल्यावर यामध्ये लाल तिखट घालायचं आहे आणि हे मिश्रण चांगले परतून घ्यायचं आहे. तिखट जळू नये म्हणून गॅस मध्यम ते कमीच ठेवायचा आहे. या मसाल्याचा सुगंध घर घर दरवळत आहे. बघा, आत्ताच याचा कलर किती सुंदर आला आहे. आपण यामध्ये कोणतेही कलर घालणार नाही. हॉटेलमध्ये हमखास कलर घालतात आणि हे आपल्या तब्येतीसाठी अपायकारक आहे. आता हे छान परतलं गेलं आहे. यामध्ये आपण दीड ग्लास पाणी घालून घेऊया आणि झाकण लावून मंद आचेवर शिजायला पंधरा मिनिटं ठेवूया. यातील काजू, टोमॅटो मऊ होतील तसेच मसाल्याचा स्वाद ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे मिक्स होईल. या पद्धतीने तयार होणारी creamy smooth hotel style gravy फक्त बटर चिकनसाठीच नाही तर अनेक रेसिपीसाठी वापरता येते, जसे की पनीर बटर मसाला, व्हेज मखनी, ग्रेव्ही मलाई कोफ्ता. आता पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण गॅस बंद करूया. आता येतो बटर चिकनचा सर्वात महत्त्वाचा आणि फ्लेवर वाढवणारा टप्पा, सेकंड मॅरिनेशन. फर्स्ट मॅरिनेशन झालेल्या चिकनमधील जादाचे पाणी हाताने दाबून काढायचे आहे. ही स्टेप खूप आवश्यक आहे कारण चिकनमध्ये जास्त ओलसरपणा राहिला तर मसाला चिकनला नीट बसत नाही आणि फ्राय करताना तुकडे पानचट होतात. सेकंड मॅरिनेशनमध्ये आपण चिकनला चव आणि रिचनेस देणार आहोत. यात आपण हळद, लाल तिखट, तेल व यानंतर घट्ट दही टाकून चांगले मिक्स करायचे आहे. सर्व चिकनला हा मसाला चांगला चोपडला गेला पाहिजे. तेलामुळे चिकनला एक सुंदर कोटिंग तयार होते, जे फ्राय झाल्यावर ढाबा स्टाईल टेक्स्चर देते. दही चिकनला अप्रतिम क्रीमीनेस देते आणि चिकनचे तुकडे ज्युसी ठेवते आणि ग्रेव्हीत मिसळल्यावर ते छान नरम होतात. तिखटामुळे चिकनला सुंदर नैसर्गिक रंग येतो आणि मसाल्याचा सुगंध वाढतो. या आणि अशा खमंग, घरगुती आणि पौष्टिक पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी पुष्पाज खमंग किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता हे सेकंड मॅरिनेशन झालेले चिकन अर्धा तास झाकून ठेवूया. त्यामुळे या आपल्या चिकनची चव आणि सुगंध दुप्पट वाढतो. आता आपण आपल्या बटर चिकनला लागणारी ग्रेव्ही बनवायला घेऊया. बघा, हे किती छान सर्व मऊ शिजलं आहे आणि कलरसुद्धा खूपच सुंदर आलेला आहे. आता यातील तेजपत्ता, मोठी इलायची तसेच लवंग, मिरी, दालचिनी काढून टाकायचे आहे आणि हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर त्याचाही वापर तुम्ही ग्रेव्ही बनवण्यासाठी करू शकता. मी मिक्सरमध्ये करत आहे कारण ग्रेव्ही मिक्सरमुळे मऊसूत होते. बघा, ही ग्रेव्ही किती छान तयार झाली आहे. आता आपण या ग्रेव्हीला गाळणीतून गाळून घेऊया, म्हणजे ते एकदम क्रीमी आणि मुलायम होते. आणि टोमॅटोची साल किंवा बिया तसेच मसाल्यातील चुकून काही राहिले असेल ते सर्व या गाळणीतून गाळल्यामुळे निघून जाते. बघा, असा चोथा शिल्लक राहतो. हे सर्व आपण गाळून घेतले आहे. आपली ग्रेव्ही तयार आहे. आता ग्रिल असलेला कास्ट आयर्नचा तवा गॅसवर गरम करायला ठेवूया. या तव्यावर ज्या खोलवरच्या रेषा आहेत त्यामुळे चिकनला अप्रतिम ग्रिल मार्क्स येतात आणि चव दुपटीने वाढते. आता हा तवा चांगला गरम झाला आहे. आपण तूप लावून घेऊया आणि या तुपामुळे चिकन तव्याला चिकटणार नाही. आता या गरम झालेल्या तव्यावर चिकनचे तुकडे सावकाश ठेवून घेऊया. तवा गरम असल्यामुळे चिकनचा तुकडा ठेवला की जो चर्र आवाज येतो त्याला सिअरिंग म्हणतात. त्यामुळे चिकनला एक प्रकारचे कोटिंग तयार होते. बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम नरम असं चिकन तयार होतं. चिकनची प्रत्येक बाजू दहा मिनिटे भाजून घ्यायची आहे. हे चिकनचे तुकडे उलटताना काळजी घ्यायची. या प्रक्रियेत दही आणि मसाले तव्यावर हलके कॅरमलाइज होतात, त्यामुळे स्मोकी ढाबा स्टाईल फ्लेवर तयार होतो. आता कढई गॅसवर गरम करायला ठेवूया. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन टेबलस्पून बटर घालून ते वितळले की त्यामध्ये एक टेबलस्पून लाल तिखट व हळद टाकून गॅस बारीक ठेवून हे छान परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये तयार केलेली ग्रेव्ही ओतून घ्यायची. तुम्हाला ग्रेव्ही खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडे पाणी टाकून घ्या. बघा, किती छान कलर आलेला आहे. आता यामध्ये केवडा जल अर्धा टीस्पून टाकून घेऊया. हे ऑप्शनल आहे. आता हे आहे बटर चिकन, त्यामुळे यात बटर तर पाहिजेच. बटर टाकून चांगले मिक्स झाले की यामध्ये ग्रिल केलेले चिकन या ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया आणि हे दहा ते पंधरा मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता यामध्ये थोडी गरम करून घेतलेली कसुरी मेथी हातावर बारीक करून टाकून घेऊया. कसुरी मेथीमुळे याची चव खूपच लज्जतदार होते.
त्यामुळं ही स्टेप तुम्ही चुकवू नका. आता थोडी चव घेऊन गरज असेल तर मीठ टाका. आपल्याला थोडे मीठ टाकावं लागत आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आता गॅसवर जाळी ठेवून कोळसा गरम करायला ठेवूया. तो चांगला फुलला की एक छोट्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ती प्लेट कढईमधील बटर चिकनमध्ये हळूवारपणे ठेवूया आणि त्यावर अर्धा चमचा तूप टाकून झाकण लावून ठेवूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा किती छान आपल्या बटर चिकनला ढाबा स्टाईल नक्कीच स्मोकी फ्लेवर येणार आहे. आता ही कोळशाची प्लेट हळूच काढून घेऊया. आता यामध्ये एक टेबलस्पून फ्रेश क्रीम घालून घेऊया. या क्रीममुळे बटर चिकनला गोडसर चव येते आणि हा बटर चिकनला चविष्ट होण्यासाठी थोडी साखर टाकलीच पाहिजे. आपण एक टेबलस्पून साखर टाकून चांगले शिजवून घेऊया. आता आपले बटर चिकन परफेक्ट तयार झाले आहे. आता ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि क्रीम टाकून घेऊया. हे बटर चिकन तुम्ही रोटी, नान, चपाती, लच्छा पराठा किंवा भातासोबत खाऊ शकता. या पद्धतीने तुम्ही नक्की बटर चिकन बनवा. असे बटर चिकन तुम्ही घरी बनवाल तर हॉटेलमध्ये खायचे विसरून जाल. ही डिश हॉटेलमध्ये सर्वात महाग मिळते, त्यामुळे घरी केलेले खूपच परवडते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि पुष्पाज खमंग किचनला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खमंग खा, हेल्दी राहा. धन्यवाद.